असल्या तर मला जावं लागतं, होमच्या मिटिंग असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं, नगरविकासच्या मिटिंग असल्या तर एकनाथरावांना जावं लागतं, पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट त्याच्या संदर्भातल्या मिटिंग असल्या तर पंकजाताईंना जावं लागतं. खरं तो निरोप धनंजयला मिळाला नाही. वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मिटिंग होत्या, कारण तेही महत्वाचं आहे. कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल, मग मनरेगाचा असेल, इथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात, इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत, तशा इथं होऊ नये. जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच विहीर दाखवायची, पैसे उचलायचे, असं दुसरीकडे होतं, इथं नाही. पण असं काही इन्शुरन्स, आपला पीक विमा, 1 रुपयात पीक विमा आहे, जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची.